प्रत्येकाचे आपले दारिद्र्य दूर करण्यासाठी घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी रात्र दिवस परिश्रम करत असतात. तसेच घरात पैसा यावा, घरातील वादविवाद टाळण्यासाठी श्री स्वामी समर्थांची विशेष पूजा करत असतो आणि त्याचा नाम जप करत असतो. अनेक भिन्न भिन्न उपाय आहेत, पण काही लोकांना त्रास काही संपता संपत नाही, कारण नशीब कधीच साथ देत नाही. पण स्वामी समर्थांची अशी खास सेवा आपल्याला पाहायला मिळेल की आपले नशीबही साथ देऊ लागेल आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थांना प्रसन्न करण्यासाठी स्वामी समर्थांचे अनेक सेवक त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहावा म्हणून रोज सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे आटपून स्वामींच्या मंदिरात जाऊन पूजा केल्यानंतर धूप दीप आरती लावल्यानंतर स्वामींच्या प्रतिमेचे अभिषेक करून त्याला पुष्पहार अर्पित करून अष्टगंध लावून स्वामींवर फुले अक्षदा अर्पित करून त्यानंतर आपणास स्वामींचा तारक मंत्राचे जप करायचे आहे. याचबरोबर स्वामी भक्त रोज सकाळी स्वामींची आरती करून प्रसादाचा नैवेद्य दाखवून पूजा करतात. परंतु ही पूजा करताना जर आपण स्वामी समर्थांची दुसरी विशेष सेवा केली तर स्वामी समर्थ महाराज अत्यंत तात्काळ प्रसन्न होऊन आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात, सर्व अडचणी दूर करतात. त्यामुळे ही सेवा करताना आपणास गुरुचरित्रातील एक श्लोक वाचावा लागतो.
गुरुचरित्राचा प्रत्येक अध्याय वेगवेगळ्या समस्येसाठी अत्यंत फायदेशीर आहे. म्हणून आपण संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण एकदा तरी नक्की करायचे आहे, नक्की वाचायचे आहे. हे गुरुचरित्र पारायण फक्त सात दिवसाचे असते. आपण सकाळी किंवा रात्री झोपताना या गुरुचरित्रातील नवव्या अध्यायाचे पठण केले तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि तात्काळ स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. पण हा एक अध्याय सकाळी आपल्या देवपूजेनंतर श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर बसून वाचावा लागतो. याचा आपणास अत्यंत चांगला फायदा होतो. तसेच अध्याय वाचताना प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि अर्थ लक्षात घेऊन अध्याय वाचायचा आहे. तसेच सकाळी स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसून धूप दीप अगरबत्ती लावून त्याचे पठण करायचे आहे. आणि हे वाचण्यासाठी तुमच्यासाठी गुरुचारी असणे अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारे तुम्हाला रोज सकाळी किंवा वेळ मिळेल तेव्हा गुरुचरित्रातील नवव्या अध्यायाचे पठण करायचे आहे. याचबरोबर दुसरी सेवा आहे दत्त बावनी बावन्न नंबरचा पाठ करणे. सात दिवस भक्तिभावाने रोज पाठ करणे. यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि स्वामी समर्थ महाराज आपणास प्रसन्न होतील, आपणास कृपाशीर्वाद देतील. आपल्या सर्व संकटापासून दुःखापासून मुक्तता करतील आणि जे काही आपल्या मनामध्ये ध्येय उद्दिष्ट आहेत ते पूर्ण करतील.